स्पर्धा तुम्ही बऱ्याच बघितल्या असतील, पण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत मासेमारीच्या स्पर्धेबाबत. रत्नागिरीमध्ये पारंपरिक पद्धत स्पर्धेच्या माध्यमातून जोपासली जाते. ही कुठली स्पर्धा आहे आपण बघूया.
हे काय सुरू आहे माहितीये? तुम्ही म्हणाल की किनाऱ्यावर काही जण मासे पकडतायत, पण नाही, ही मासेमारीची स्पर्धा सुरू आहे. मासेमारीची पारंपरिक पद्धत म्हणजेच गळाच्या साह्याने मासे पकडण्याची कला. ही कला टिकून ठेवणं आणि तिला प्रोत्साहन देणं हा या स्पर्धेच्या आयोजनामागचा मुख्य उद्देश. कोकणातील पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि मासेमारीच्या कौशल्याचं दर्शन घडवण्यासाठी रत्नागिरी जवळील मिऱ्या गावात या गळा मासेमारी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. मिऱ्या सिरॉक्स फिशिंग टुर्नामेंटच्या माध्यमातून आयोजित केलेल्या या स्पर्धेत राज्यातून आणि बाहेरच्या राज्यातील तब्बल 150हून अधिक स्पर्धकांनी उत्साहाने सहभाग घेतला.
कोकणच्या निळाशार समुद्राची भुरळ ही येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला असते आणि याच पर्यटन वाढीसाठी आता रत्नागिरीतील मिऱ्या सिरॉक बाईट फिशिंग टुर्नामेंटच्या माध्यमातून या ठिकाणी मासेमारीची देखील स्पर्धा ही आयोजित केलेली आहे. समुद्रातील जे मासे आहेत हे गळाच्या सहाय्याने पकडण्याची ही स्पर्धा आहे. जवळपास 150 स्पर्धक हे राज्य आणि राज्याच्या बाहेरून या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आपण जर पाहिलं तर या मच्छीमारीतून कुठेतरी पर्यटन वाढ व्हावी हा उद्देश या ठिकाणी दिसून येत आहे. स्टिंगरेस असेल, मोडोसा, रेड स्नॅपर, त्या पद्धतीने जिती, कॅटफिश असे विविध मासे हे स्पर्धकांच्या या ठिकाणी गळाला लागलेले आहेत. जवळपास 300 ग्रॅम वजनाच्या पेक्षा जास्त जो कोण मासा पकडेल त्याला या ठिकाणी विजेता म्हणून घोषित केलं जाणार आहे.
या स्पर्धेत मिऱ्या किनाऱ्यावरचे निरनिराळे मासे गळाला लागले. खोल समुद्रात न जाता किनाऱ्यालगत लहान बोटीतून गळ टाकून मासे पकडण्याची स्पर्धा. स्पर्धकांच्या गळाला स्टिंगरेस्ट, मोडोसा, रेड स्नॅपर, जीती आणि कॅटफिश मासे. 300 ग्रॅम वजनापेक्षा जास्त वजनाचा मासा पकडला तो स्पर्धेत विजयी. मासेमारीमध्ये अचूकता आणि कौशल्य सिद्ध करण्याची संधी. या स्पर्धेच्या निमित्ताने रत्नागिरीच्या मिऱ्या किनारी पर्यटकांची आणि हौशी मासेमारीची मोठी गर्दी जमली. अशा अनोख्या स्पर्धामुळे कोकण किनारपट्टीच्या अज्ञात पर्यटन स्थळांना राष्ट्रीय नकाशावर स्थान तर मिळतंच, पण त्याचबरोबर स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळते.
मिऱ्या पर्यटन संस्थेच्या मार्फत कॅच अँड रिलीफ हा हेतू ठेवून पर्यटन वाढावं, ह्या गावात पर्यटकांनी यावं यासाठी एक वेगळी स्पर्धा संपूर्ण देशभरातून या ठिकाणी स्पर्धक आलेत. सुमारे 150 स्पर्धक या स्पर्धेला आलेले आहेत आणि वेगळी स्पर्धा महाराष्ट्रात पहिल्यांदा होते, त्यासाठी चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि पर्यटकांचा ओढा आमच्या गावाला चारी बाजूने समुद्र असल्यामुळे पर्यटकांचा ओढा या ठिकाणी वाढावा हा एक उद्देश ठेवून हा एक केलेला प्रयत्न आहे मिऱ्या पर्यटन संस्थेचा.
या स्पर्धेमुळे पर्यटन वाढीला आणि स्थानिक मच्छीमारांच्या कौशल्यांना एक नवीन ओळख तर मिळतीयच. या यशस्वी आयोजनामुळे पुढच्या वर्षी या स्पर्धेला आंतरराष्ट्रीय स्वरूप देण्याचा मानस आयोजकांनी व्यक्त केलाय. श्रद्धा शिर्के, pudhari news.